दिपक ब्रदर्स आयोजित शरीरसौष्ठव स्पर्धेत कर्जत खालापूर श्री ठरला जुगल शेवळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने Deepak Brothers Raigad Body Builders and Fitness Association यांच्या मान्यतेने खोपोली शहर बॉडी बिल्डर्स असोसिएशन यांच्या सहयोगाने शरीरसौष्ठव स्पर्धेचे आयोजन बुधवार दिनांक 16 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील पटांगणात करण्यात आले होते. सदर शरीरसौष्ठव स्पर्धेत 50 ते 60 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. अत्यंत चुरशीच्या शरीरसौष्ठव स्पर्धेत कर्जत खालापूर श्री 2024चा मानकरी ठरला AJ fitness जिमचा जुगल शेवळे, तर best improvement Abhijit Patil, best poser Prashant Mokal यांनी हा किताब पटकावला. दिपक ब्रदर्स संस्थापक विकी गायकवाड, माजी नगरसेवक कैलास गायकवाड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने कर्जत खालापूरतील तरुणांसाठी शरीरसौष्ठव स्पर्धेचे आयोजन करीत असतात. यंदाही त्यांनी भव्य दिव्य स्पर्धेचे आयोजन केले होते. शरीरसौष्ठव स्पर्धेचे उद्घाटन खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी मुख्य आकर्षण Maharashtra Shri Mister India Mister Universe Uday Deore उपस्थित होते. या स्पर्धेसाठी भाजपचे नेते किरण ठाकरे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक मोहन अवसरवल, किशोर पानसारे, प्रमोद महाडिक, शिवसेना नेते उमेश गावंड, रवींद्र रोकडे, शेखर पिंगळे, भूषण पाटील, दिलीप पुरी, मंगेश पाटील, दीपक गायकवाड, सूर्यकांत देशमुख, विशाल गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेतील मुख्य आकर्षण Maharashtra Shri Mister India Mister Universe Uday Deore यांनीही प्रात्यक्षिक दाखवत उपस्थित तरुणांची मने जिंकली. उष्मा वाढल्याने वर्कआउट जास्त करू नका, जेवण वेळेवर करा, शरीराकडे लक्ष देण्याचे आवाहन देवरे यांनी करीत आयोजकांनी उत्तम नियोजन केल्याबद्दल कौतुक केले.
या स्पर्धेमधील जे आपल्या रायगड डिस्ट्रिक्टमधून जे खेळाडू खेळणार आहेत त्यांच्यासाठी मी त्यांनी चांगल्या प्रकारे आपले प्रदर्शन करून जास्तीत जास्त मेडल्स आपल्या रायगड डिस्ट्रिक्टसाठी रायगड डिस्ट्रिक्टसाठी मिळवावे, हीच माझी आणि दिनेश सरांची सुद्धा इच्छा आहे.
शरीरसौष्ठव स्पर्धा यशस्वी करण्यासाठी दीपक ब्रदर्सचे नवीन देशमुख, पंकज शेलार, प्रशांत मांगुळकर, विनोद सोलंकी, संजय सोलंकी, अंकित मोरे, आलोक गायकवाड, साजन गायकवाड, अमित पवार, रोहित पवार, जयेश पाटील, जगदीश आगिवले, नितीन कांबळे, विनोद ओवाळ या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. पंच म्हणून सुनील नांदे, विजय खरोसे, रमेश पडघमकर, दिनेश शेळके, धनंजय आगिवले यांनी काम पाहिले. Bureau report, News 46 Raigad, Khopoli.